नमस्कार मंडळी, App Inventor नावाचं एक टूल आहे, तुम्ही कधी ऐकलंय का? नसेल तर मी आता त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगतो. App Inventor हे गुगलने तयार केलेलं एक असं टूल आहे, क्लाउड बेस आहे, म्हणजे ऑनलाईन आहे, जे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मोबाईल ॲप तयार करायला मदत करतात. अगदी इझिली मी सांगतो, स्कूल लेवलचा एखादा मुलगा सहज याच्यामध्ये ॲप तयार करू शकतो, इतकं सोपं. प्रत्येक गोष्ट ड्रॅग आणि ड्रॉप, उचला आणि ठेवा, बस इकडनं उचलायचं आणि तिकडे ठेवायचं. अगदी इझिली डिझाईन करता येतं. मल्टिपल स्क्रीन्स तुम्ही तयार करू शकतात. तुम्हाला त्याचा डेटाबेस यूज करता येऊ शकतो. तुम्ही त्याच्या थ्रू सगळ्या प्रकारचे सेन्सर्स जे असतात आपल्या मोबाईलमधले ते देखील तुम्ही ॲक्सेस करू शकतात. एवढंच नाही, खूप सारे एक्सटेन्शन्स त्याच्यामध्ये दिलेले आहेत, ते देखील तुम्ही यूज करू शकतात. अगदी एक्स्ट्रीम लेवलपर्यंत तुम्ही सगळ्या गोष्टी याच्यामध्ये तयार करू शकतात. कुठल्याही प्रकारचं थिंकिंग करा, बस तुम्हाला ॲप याच्यामध्ये बनवता येईल. आणि फुकट, अगदी 100% फ्री, एक रुपया सुद्धा कोणालाच द्यायचा नाही. याच्यात असं पेड वगैरे नावाचा विषयच नाही आहे, फ्री आहे, कम्प्लिटली सगळ्यांसाठी फ्री बनवलेलं हे टूल आहे. गुगलने हे बनवलं आणि आता सध्या ते MIT कडे आहे. MITच्या अंडर ते चालतंय आणि ऑनलाईन आहे, क्लाउड बेस आहे. तुम्ही बनवलेले ॲप त्यांच्याकडे सेव्ह राहतात, तुम्हाला केव्हाही लागलं पुन्हा ते ओपन करू शकतात. स्टोरेज फ्री आहे, वापरायचं फ्री आहे आणि काय तुम्ही म्हणा त्याच्यावर सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही मोबाईल ॲप बनवा, मोबाईल ॲप टेस्ट करा, सगळ्या गोष्टी त्याने सगळ्या सगळ्या आपल्याला खूप सुंदर अशा दिलेल्या आहेत. अतिशय सोपं असं हे टूल आहे. जास्त त्याच्याबद्दल बोलण्यापेक्षा प्रॅक्टिकली बघूयात. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जर आवडली ही व्हिडिओ तरच लाईक करा. चला आता आपण पुढे जाऊयात आणि प्रॅक्टिकली बघूयात मोबाईल ॲप कशा पद्धतीने तयार करायचं.
ओके, आता App Inventor सुरू करण्यासाठी आपण त्याला पहिले इथे गुगलमध्ये सर्च करू App Inventor. App Inventor, तुम्ही App Inventor असं सर्च करा, तुम्हाला पहिलीच लिंक मिळेल बघा इथे MIT App Inventor, आणि या लिंकवर क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही त्याची वेबसाईट दिसेल. इथे बऱ्याच गोष्टी आहेत, तुम्ही वाचा, बघा, एक्सप्लोर करा. खूप सारी काही इन्फॉर्मेशन याच्यावर तुम्हाला दिलेली आहे. कम्प्लिटली ओपन सोर्स आहे बघा. याच्यात कुठे प्लॅनिंग वगैरे काही दिलं आहे, परचेस कसं करायचं किंवा काय, काहीच नाही, बिलकुल फ्री, 100% अनलिमिटेड फ्री आहे. ठीक आहे, चला आता याच्यात हे बटन दिसतंय तुम्हाला, क्रिएट ॲप. आपल्याला मोबाईल ॲप बनवायचं आहे, तुम्ही क्रिएट ॲप्स बटनवर फक्त क्लिक करा. क्रिएट ॲप्स बटनला क्लिक केल्यानंतर हा त्याचा स्टुडिओ आहे, हा सुरू होतो. या स्टुडिओमध्ये तुम्ही त्याला जस्ट कंटिन्यू बटनला क्लिक करून टाका. इथे काही इन्फॉर्मेशन असते ती तुम्ही वाचून घ्या आणि याला तुम्ही क्लिक करा. ओके, आता इथे बघा या ठिकाणी तुम्हाला प्रोजेक्ट्स नावाचा हा ऑप्शन दिसतोय बघा. प्रोजेक्ट ऑप्शनमध्ये या ठिकाणी तुम्ही तुमचा एक नवीन प्रोजेक्ट जो आहे तो तुम्ही इथे सुरू करू शकता. मी पहिले पूर्ण इंटरफेस तुम्हाला समजून सांगतो बघा. आता आपण सुरुवात इथून करू, लेफ्ट साईड करून. डाव्या बाजूला तुम्हाला हे जे आता हा जो स्क्रीन दिसतोय हे तुमचा मोबाईल ॲप असणार आहे. ठीक आहे. आता हे मोबाईल ॲप डिझाईन करण्यासाठी हे डाव्या बाजूला तुम्हाला हा युजर इंटरफेस ऑप्शन दिलेला आहे. हे बघा, हे खूप सारे टूल आहेत आता इकडे. ठीक आहे, मी तुम्हाला एक एक एक्सप्लेन करून सांगतो. युजर इंटरफेसवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बटन दिलं आहे बघा. हे तुम्ही असं बटन उचलायचं फक्त आणि इकडे असं ड्रॉप करायचं. हे बघा, हे बटन आलं. ठीक आहे, नको असेल तुम्हाला बटन, इकडे बघा या ठिकाणी बटन दिसतंय तुम्हाला, नको असेल तुम्ही त्याला डिलीट करू शकता, इथून ते रिमूव्ह देखील होईल. बटन आहे, चेकबॉक्स आहे, कुठलाही कंपोनंट तुम्हाला जो वापरायचा आहे तो तुम्ही ड्रॅग आणि ड्रॉप इकडे करा. आता त्याच्याबद्दलची माहिती, हे खूप सारे कंपोनंट आहेत, या कुठल्याही कंपोनंटबद्दलची माहिती हवी असेल तर त्याच्यासमोर हा क्वेश्चन मार्क आहे बघा. समजा हे बटन आहे, हे कसं वापरायचं, तुम्ही या बटनवर क्लिक करा, त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला दिसते बघा. Button with the ability to detect click, many aspects of its appearance can be change. बऱ्याच गोष्टी इथे आहेत. तुम्ही अजून त्याच्याबद्दल डिटेल वाचायचं असेल तुम्ही इथे क्लिक करा. प्रत्येक कंपोनंटची माहिती त्याच्यासमोर क्वेश्चन मार्कला तुम्हाला दिली आहे. आता हे युजर इंटरफेसमध्ये असलेले बेसिक कंपोनंट आहेत, button, checkbox, circular progress, date picker, image. हे जे तुम्ही मोबाईल ॲप्समध्ये बघतात ना, हे सगळे बेसिक कंपोनंट तुम्हाला इथे दिसत आहेत. ठीक आहे, आता पुढचा हा लेआउट ग्रुप आहे बघा. आता हा लेआउटला क्लिक केलं की वेगवेगळ्या प्रकारचे हे लेआउट तुम्हाला इथे दिसत आहेत बघा. ॲब्सोल्यूट अरेंजमेंट आहे, हॉरिझॉन्टल अरेंजमेंट आहे, कसं वापरायचं ते कळेलच तुम्हाला. याच्याने तुम्ही याचा लेआउट डिझाईन करू शकतात. त्याच्यानंतर मीडिया ऑप्शन आहे बघा. हा मीडियामधून तुम्हाला कॅम रेकॉर्डर जो आहे तुमचा, कॅम कोडर तुम्ही वापरू शकतात, कॅमेरा तुम्ही वापरू शकतात, फाईल पिकर आहे, इमेज पिकर आहे, ऑडिओ व्हिडिओ प्लेअर आहे, साऊंड प्लेअर आहे, साऊंड रेकॉर्डर आहे, स्पीच रिकग्निशन देखील आहे, टेक्स्ट टू स्पीच आहे. तुम्ही टेक्स्ट लिहा तोच त्याला साऊंडमध्ये कन्वर्ट करेल. आपण बनवू त्याचं इंटरेस्टिंग ॲप तयार होईल. ट्रान्सलेटर आहे याच्यामध्ये, लँग्वेज ट्रान्सलेटर, त्याच्यानंतर व्हिडिओ प्लेअर आहे ना. मीडियामध्ये खूप चांगले पॉवरफुल असे हे टूल्स दिलेले आहेत. ड्रॉइंग आणि ॲनिमेशनमध्ये बघा तुम्ही इथून स्पेशली एक सिम्पल ॲनिमेशन तुम्ही ड्रॉ करू शकतात, हा एक ऑप्शन आहे. मॅप्स बघा, मॅप्समध्ये तुम्हाला इथे सर्कल, त्याच्यानंतर इथे बघा मॅप्समध्ये तुम्ही सर्कल आहे, फीचर कलेक्शन आहे, लाईन स्ट्रिंग आहे, मॅप आहे, मार्कर आहे, बऱ्याच गोष्टी तुम्ही जो गुगल मॅप आहे आपला तो याच्यात इंटिग्रेट करू शकतात, ते सगळं दिलं आहे. चार्ट्समध्ये बघा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे चार्ट्स तयार करता येऊ शकतात. डेटा सायन्समध्ये बघा तुम्हाला डेटा ॲनालिसिस करण्यासाठी लागणाऱ्या बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये आहेत. त्याच्यानंतर तुम्ही सेन्सर्समध्ये बघा खूप मोठं कलेक्शन आहे. आपल्या मोबाईलमध्ये असलेले सगळ्या प्रकारचे सेन्सर तुम्ही यूज करू शकता. ॲक्सेलरोमीटर आहे, बारकोड स्कॅनर आहे, त्यानंतर बारोमीटर आहे, क्लॉक आहे, बॅकग्राऊंडला काही तुम्हाला ॲक्टिव्हिटी करायची असेल तर गायरोस्कोप सेन्सर आहे, त्याच्यानंतर हायग्रोमीटर आहे, त्याच्यानंतर लाईट सेन्सर आहे, लोकेशन सेन्सर आहे. आणि हे नवीन खूप ॲड झालेत बरेचसे. जवळपास तुमच्या लेटेस्ट मोबाईल फोनमध्ये जेवढे सेन्सर असतात ते सगळे तुम्ही इथे यूज करू शकतात. खूप बेस्ट आहे हा एक ऑप्शन. सेन्सरनंतर सोशल, हां इथे सोशलमध्ये बघा तुमचं कॉन्टॅक्ट पिकर आहे, ईमेल पिकर आहे, फोन कॉलर आहे, फोन नंबर पिकर आहे, शेअरिंगसाठी दिलेलं आहे, टेक्स्टिंग आहे, त्याच्यानंतर तुम्हाला इथे स्टोरेजसाठी दिलेला आहे बघा, क्लाउड DB आहे दिलेला, डेटा फाईल आहे, फाईल आहे, स्प्रेडशीट्स तुम्ही इथे यूज करू शकतात, टायनी DB आहे, टायनी वेब DB आहे. हे डेटाबेसेस आहेत जे तुमचा डेटा स्टोअर करायला तुम्हाला मदत करतात. म्हणजे बॅकएंडला तुम्ही काही डेटा स्टोअर करून ठेवू शकतात. कनेक्टिव्हिटीमध्ये बघा, तुम्हाला कनेक्टिव्हिटीमध्ये सगळ्या प्रकारच्या कनेक्टिव्हिटी दिलेल्या आहेत. इथे ब्लूटूथ तुम्ही कनेक्ट करू शकतात, ब्लूटूथ क्लायंट सर्व्हर क्रिएट करता येतो, तुम्ही सिरियल पोर्टला कनेक्शन करू शकतात. एवढंच नाही तर तुम्ही एखाद्या वेबसाईटबरोबर म्हणजे वेब ॲप्लिकेशनबरोबर कम्युनिकेशन करू शकतात. मी तुम्हाला म्हटलं ना, अगदी प्रोफेशनल सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत दिलेल्या. फक्त हे वापरायचं कसं हे एकदा तुम्हाला जमलं की तुम्ही याच्यात काही करू शकतात. आणि याच्याही पलीकडे काही एक्सपेरिमेंटल टूल्स त्यांनी इथे दिलेत बघा. इथून चॅटबॉट त्यांनी दिला आहे बघा आपल्याला. इथून तुम्ही एक चॅटबॉट तयार करू शकतात मोबाईलसाठी. फायरबेस DB तुम्ही इथे यूज करू शकतात. इमेज बॉट देखील आहे नवीन ॲड झालेला, हा देखील तुम्ही यूज करू शकतात. त्यानंतर काही इथे एक्सटेन्शन प्रकार आहे. याच्याही पलीकडे कोणी काही डेव्हलप केलेलं असेल तर तुम्ही तिथून एक्सटेन्शन इम्पोर्ट करून याच्यात ॲड करू शकतात. अनलिमिटेड आहे, म्हणजे असं काही नाही आहे की जे याच्यामध्ये आपल्याला करता येणार नाही. ठीक आहे, हे टूल बॉक्स आहे, इथून हे टूल आपण यूज करू शकतो. हा तुमचा डिझाईन करण्यासाठीचा स्क्रीन आहे. इथे तुम्ही डिझाईन करतात तुमचा स्क्रीन, मल्टिपल स्क्रीन याच्यात आपल्याला ॲड करता येतात. सध्या एक स्क्रीन आहे, तुम्हाला अजून स्क्रीन ॲड करायचं असेल तर या प्लस बटनला क्लिक करा, स्क्रीन ॲड होत जातील, ते मग तुम्ही एकमेकाला जोडू शकतात. हां, मायनस केल्यावर स्क्रीन डिलीट करता येतो, प्लसने स्क्रीन ॲड करता येतो. काही बेसिक सेटिंग आहे, तुम्हाला तुमचं ॲप पब्लिश करायच्या अगोदर तुमच्या ॲपला काही टायटल नेम वगैरे द्यायचं आहे तर ते तुम्ही इथून देऊ शकतात. ॲप पब्लिश करताना त्याचा आयकॉन कुठला असला पाहिजे त्याची फाईल तुम्ही इथून देऊ शकतात. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी पब्लिश करायच्या अगोदर तुम्ही हे सेटिंग या ठिकाणी करू शकतात. तर हे सेटिंग ऑप्शन इथे आहे. त्याच्यानंतर हे तुमचं पब्लिश टू गॅलरी पण आहे, तुम्ही यांच्या गॅलरीमध्ये देखील पब्लिश करून ठेवू शकतात. आता इकडे हा तुमचा प्रोजेक्ट एक्सप्लोरर आहे, तुम्ही इथे जे स्क्रीन ॲड करणार ते सगळे इथे दिसत जातील. इथून तुम्हाला स्क्रीनचे नावं बदलता येतील किंवा तुम्हाला स्क्रीन नको असेल डिलीट करता येईल. त्या स्क्रीनवर जे कंपोनंट तुम्ही ॲड करत जाणार ते समोर इथे दिसत जातील. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे हा इकडचा पार्ट, हा जो आहे ॲपिअरन्स, तुमच्या प्रत्येक कंपोनंटचा ॲपिअरन्स तुम्ही इथून चेंज करू शकतात. बघा, एक लाईनचा पण कोड आपण न लिहिता याचं डिझायनिंग सर्च करू शकतो. आणि त्याच्यानंतर इकडे बघा तुम्हाला दोन ऑप्शन दिलेत. आपण सध्या डिझाईन मोडमध्ये आहोत, हा ब्लॉक मोड आहे, इथे तुम्हाला कोड करावा लागतो. कोडिंग पण एकदम इझी आहे, आता कळेलच तुम्हाला कसं करतात. तर आपण आता सध्या डिझाईन मोडमध्ये आहोत. पूर्ण ॲप तयार झाल्यानंतर तुम्हाला इथून ते ॲप टेस्ट करता येतं. त्याच्यासाठी एक मोबाईल ॲप आपल्याला दिलेला आहे प्ले स्टोअरवर. ते जे कॅम्पेनियन ॲप आहे ते तुम्ही मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून ठेवा. मग तुमच्या मोबाईलमध्ये इथून हा QR code generate करेल. तुमच्या मोबाईलमध्ये तो QR code scan केला की हे ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये टेस्ट करून बघा व्यवस्थितपणे चालतंय का, आणि मग त्याच्यानंतर तुम्ही त्याला बिल्ड करा. मग त्याची APK file तुम्हाला इथून बनवता येईल. आणि जर तुम्हाला प्ले स्टोअरवर त्याला पब्लिश करायचं असेल तर त्याचं कंप्लीट बंडल इथून तुम्हाला तयार करून घेता येईल. मग हे बंडल तुम्ही प्ले स्टोअरवर पब्लिश करू शकता. सिंगल APK file पण बनवता येते आणि त्याचं कंप्लीट बंडल पण आपल्याला तयार करता येतं. बाकी बेसिक सेटिंग या ठिकाणी आहेत दिलेल्या.
त्या तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. Import key store, export key store वगैरे हे सगळं तुम्हाला इथून वापरता येतं. हेल्प आहे दिलेली खूप सारी मोठी, तुम्हाला काही मदत लागली तर इथून तुम्ही घेऊ शकता. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे दिसत आहेत. आणि आता आपण याचा कसा उपयोग करायचा, एक सिम्पल ॲप मी या ठिकाणी तुम्हाला आता बनवून दाखवतो. अगदी साधा ॲप बनवू आपण. सगळ्यात पहिल्यांदा काय करतो मी बघा, हा जो स्क्रीन वन आहे याचं नाव बदलून टाकू आपण. मी तुम्हाला दोन नंबर्स म्हणजे काय म्हणू आपण की एक सिम्पल कॅल्क्युलेटर बनवू आपण. नंबर्समध्ये addition, subtraction, division, multiplication, basic operation करता यायला पाहिजे. साधा ॲप करतो, अगदी ABCD पासून जाऊ आपण. आता हे स्क्रीन वन जे आहे हे आपल्याला बदलायचं आहे. आणि मग स्क्रीन वन कसं बदलायचं बघा, तुम्हाला इथे स्क्रीनला क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्या प्रॉपर्टी जिकडे दिसत आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला इथे टायटल प्रॉपर्टी किंवा टेक्स्ट प्रॉपर्टी असते त्याची, ती दिसेल. ही बघा टायटल प्रॉपर्टी आहे, इथे जाऊन तुम्ही बदला. आता मी याला नाव देतो माय कॅल्क्युलेटर. माय कॅल्क्युलेटर नावाचं हे ॲप तयार होत आहे. बघा इथे वरती टायटल बदललं बघा माय कॅल्क्युलेटर. तुम्ही इथून जे देणार ते या ठिकाणी येऊन जाईल. ठीक आहे. आता हे कॅल्क्युलेटर डिझाईन करण्यासाठी पहिले त्याचा लेआउट सेट करून घ्यायचा आहे आपल्याला. थोडं स्क्रोल करून खाली या, इथे लेआउट्समध्ये जा. लेआउटमध्ये या ठिकाणी प्रकार आहेत बघा, हॉरिझॉन्टल अरेंजमेंट आहे, त्याच्यानंतर व्हर्टिकल अरेंजमेंट आहे. आता आपण इथे हॉरिझॉन्टल अरेंजमेंट जे आहे हे यूज करणार आहोत. मग मी हॉरिझॉन्टल अरेंजमेंट असा ड्रॅग करून इथे फक्त ड्रॉप करून द्यायचा. हा ड्रॉप केल्यानंतर आता हा जो हॉरिझॉन्टल अरेंजमेंट आहे हा मला पूर्ण स्क्रीन एवढा पाहिजे, इथपर्यंत पाहिजे. मग या ठिकाणी हॉरिझॉन्टल अरेंजमेंट जी आहे त्याची विड्थ वगैरे आपल्याला वाढवता येईल. बघा इथे विड्थ ऑप्शन आहे, विड्थमध्ये फिल पॅरेंट करायचं आहे, म्हणजे तो पूर्ण स्क्रीन एवढा या ठिकाणी होऊन जाईल. फिल पॅरेंट करून ओके करा, तो पूर्ण स्क्रीनवर आला बघा इथपर्यंत. त्याच्यावर जे कंपोनंट मी ठेवणार ते मला सेंटर अलाइन पाहिजेत. मी इथे अलाइनमेंटमध्ये जातो आणि या ठिकाणी सेंटर ऑप्शन देतो बघा. आता याच्यामध्ये जे कंपोनंट मी ठेवेल ते सेंटर अलाइनमेंट असणार आहेत. चला आता याला आपण सिम्पल डिझाईन करायला सुरुवात करू. सगळ्यात पहिल्यांदा मी काय करतो बघा, इथे वरती जातो आणि इथे एक लेबल ऑप्शन आहे बघा, हा या टायटल, याला एक टायटल द्यायचं आहे. मी हा लेबल उचलतो आणि ह्या लेआउटमध्ये ठेवून देतो. हा इथे ठेवला, बरोबर सेंटरला आला बघा तो. आणि त्याचं टेक्स्ट मी या ठिकाणी चेंज करतो. इकडे साईडला या, इथे स्क्रोल करून त्याचा टेक्स्ट बदला. इथे मी त्याला नाव देतो सिम्पल कॅल्क्युलेटर ॲप. ठीक आहे, असं मी काहीतरी टायटल दिलं. तुमचं जे ॲप असेल ते टायटल तुम्ही इथे द्याल. आता याला थोडं डेकोरेट करायचं आहे बघा, त्याची फॉन्ट साईज वाढवायची. इथे सध्या तुम्हाला 14 दिसते, मी 20 करतो, फॉन्ट साईज मोठी होईल. त्याचा कलर बदलायचा आहे, तुम्ही स्क्रोल करून असं खाली जा, इथे तुम्हाला टेक्स्ट कलर दिसतोय बघा. मी इथून टेक्स्ट कलर त्याचा रेड घेतो. ठीक आहे, म्हणजे ते ॲप कॅल्क्युलेटर रेड कलरमध्ये तुम्हाला दिसेल असं. ओके, आता याच्यामध्ये दोन नंबर्स मला या ठिकाणी द्यायचे आहेत. त्याच्यासाठी मी हा टेक्स्ट बॉक्स नावाचा इथे कंपोनंट आहे बघा, तो मी यूज करतो. हा टेक्स्ट बॉक्स आहे, हा टेक्स्ट बॉक्स मी इथे ठेवतो. हे बघा, त्याच्या खाली त्याच्यामध्ये ठेवायचा आहे आपल्याला. आता हा इथून उचलून तुम्ही त्याला असा मध्ये ठेवा लेआउटमध्ये.
आणि तो आता हॉरिझॉन्टल अरेंजमेंट आहे तर तो ह्या बाजूला गेला, आपल्याला त्याच्या खाली ठेवायचा आहे. आता मी त्याला कट करतो, कॅन्सल करतो. बघा इथून डिलीट करायचा, मला तो चुकीच्या जागेवर गेल्यामुळे मी त्याला डिलीट करतो. ठीक आहे, मी त्याला डिलीट केलं. आता याच्या खाली परत एक हॉरिझॉन्टल अरेंजमेंट या ठिकाणी प्लेस करून घेऊ किंवा टेबल अरेंजमेंट घेऊ आपण. आता ही बघा, ही टेबल अरेंजमेंट आहे ती याच्या खाली ठेवतो मी आणि या टेबल अरेंजमेंटला देखील त्याची विड्थ जी आहे इथे ती विड्थ मी या ठिकाणी फिल पॅरेंट करून घेतो त्याची, ही बघा. आणि या टेबलमध्ये किती रो आणि किती कॉलम पाहिजे ते तुम्ही मेन्शन करा. आता त्याच्यामध्ये सध्या कॉलम 2 दिसत आहेत बघा, मला दोनच कॉलम हवे आहेत. हाईट तुम्ही त्याची ॲडजस्ट करू शकता, सध्या ॲटोमॅटिक आहे तशीच राहू देऊ. रो तुम्हाला 2 दिसत आहेत, मला काही रो त्याच्यामध्ये वाढवायचे आहेत. आता मला इथे 2 नंबर्स मी देणार आणि एक रिझल्ट देणार आणि खाली बटन असणार आहेत. टोटल मला 4 रो पाहिजे आहेत. मी इथे रोज करतो 4 रोज आणि 2 कॉलम्स आहे, लेआउट आहे. चला आता याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा मी लेबल घेतो बघा. हा लेबल त्याच्यावर तुम्ही जेव्हा नेता तेव्हा इथे तुम्हाला कॉलम दिसत आहे बघा. पहिल्या कॉलममध्ये त्याला पुटअप करा आणि त्याचं टेक्स्ट चेंज करा. मी इथे याला टेक्स्टमध्ये जाऊन चेंज करतो, याला मी देतो फर्स्ट व्हॅल्यू. ओके, आता हे फर्स्ट व्हॅल्यू जे मी दिलं याचा कलर बदलायचा आहे. तुम्ही इथून कलर चेंज करून घ्या. त्याचा कलर आपण थोडासा वेगळा घेऊयात. मी त्याचा ब्ल्यू कलर देतो आणि त्याला त्याची फॉन्ट साईज वाढवायची आहे. इथे फॉन्ट साईज आपण त्याची करूयात 16 देऊयात किंवा 18 करतो मी, थोडा मोठा दिसेल तो. ठीक आहे, तुम्ही याची साईज थोडी वाढवून घ्या अजून, 20च्या ऐवजी याला मी 30 करतो, म्हणजे ते नाव थोडं मोठं दिसेल. ठीक आहे, म्हणजे याच्या कम्पॅरेटिव्हली ते मोठं दिसेल. फर्स्ट व्हॅल्यू घेतला. आता त्याच्यासमोर एक टेक्स्ट बॉक्स ॲड करायचा आहे. इकडे तुम्ही हा टेक्स्ट बॉक्स आहे बघा, हा व्हॅल्यू इनपुट करण्यासाठी राहील. तो याच्यासमोर सेकंड कॉलममध्ये इथे हे बघा, इथे तुम्ही असं गेलात की इथे सेकंड कॉलममध्ये तो पुटअप करा, म्हणजे हा फर्स्ट व्हॅल्यू हा सेकंड व्हॅल्यू दिसेल. आता ही हॉरिझॉन्टल अरेंजमेंट जी आहे त्याचा देखील या हॉरिझॉन्टल अरेंजमेंटची अलाइनमेंट जी आहे ती आपण इथे टेबल अरेंजमेंट जी आहे याची ती या ठिकाणी रो आणि कॉलम अशी आपण केलेली आहे, म्हणून याच्यामध्ये फर्स्ट रो आणि फर्स्ट कॉलम इथे आपल्याला दिसतोय. फर्स्ट रो त्याच्यामधला हा फर्स्ट कॉलम, हा सेकंड कॉलम. ठीक आहे, चला आता मी इथे सेकंड व्हॅल्यूसाठी पुन्हा सेकंड लेबल या ठिकाणी घेतो बघा. आता हा लेबल मी घेतला, हा इथे ठेवला. या लेबलचा पुन्हा फॉन्ट साईज आपण चेंज करू. याचा फॉन्ट साईज आपण घेऊयात 18. सेम ऑपरेशन्स त्याच्यावर आपण करतोय. त्याचा टेक्स्ट आपण चेंज करून घेऊ. त्याच्या टेक्स्टमध्ये मी इथे लिहितो सेकंड व्हॅल्यू, ओके. आणि त्याच्या कलरमध्ये ब्ल्यू कलर आपल्याला द्यायचा आहे. मी इथून ब्ल्यू कलर घेतो आणि त्याच्यासमोर मग आपल्याला एक टेक्स्ट बॉक्स या ठिकाणी ठेवायचा आहे. हा टेक्स्ट बॉक्स घ्या, हा त्याच्यासमोर सेकंड कॉलममध्ये ड्रॉप करून द्या. फर्स्ट व्हॅल्यू इथे टाईप होईल, इथे सेकंड व्हॅल्यू टाईप होईल. आता या दोघांचा जो ॲडिशन किंवा जो कॅल्क्युलेशनचा रिझल्ट असेल तो तिसऱ्या टेक्स्ट बॉक्समध्ये मला ठेवायचा आहे. मग त्याच्यासाठी मी इथे पुन्हा एक लेबल घेतो, हे इथे ठेवतो. त्या लेबलला मी रिझल्ट असं नाव देतो, याचं नाव देतो मी रिझल्ट. हा लेबल झाला रिझल्ट नावाचा. इथे टाईप करायचं आहे रिझल्ट.
इथे रिझल्ट असा टाईप करायचा आहे. ओके, त्याचा फॉन्ट चेंज करून घेऊ आपण. इथे फॉन्ट 18 आपण घेतोय, फॉन्ट 18, आणि त्याचा कलर चेंज करून घेऊयात आपण. इथे त्याचा जो कलर आहे टेक्स्ट कलर, तो ब्ल्यू कलर आपण घेतोय. ठीक आहे, आणि त्याची फॉन्ट साईज जी आहे ती आपल्याला वाढवायची आहे. 14च्या जागेवर आपल्याला करायची इथे 18. ओके, आणि याच्या समोर एक टेक्स्ट बॉक्स पुन्हा आपल्याला ठेवायचा, रिझल्ट दाखवण्यासाठी पुन्हा एक टेक्स्ट बॉक्स. तर हा इथून खालून आपण टेक्स्ट बॉक्स घेऊ आणि तो याच्या समोर असा ड्रॉप करून देऊ. ओके, आता इथे मी बटन घेतोय. हे बघा वरती ॲक्शन घेण्यासाठी बटन, हे पहिलं बटन मी इथे चौथ्या रोमध्ये ड्रॉप करतो. या बटनवर आपल्याला टेक्स्ट द्यायचं आहे. या ठिकाणी ॲडिशन करण्यासाठी हे ॲड नावाचं बटन असेल, ॲड. ठीक आहे, या ॲड बटनचा जो फॉन्ट आहे तो मोठा करून घेऊ. ॲड बटनचा फॉन्ट मी 18 करून घेतो. ओके, त्या बटनचा कलर देखील बदलता येईल. त्याचा बॅकग्राऊंड कलर असेल तो तुम्ही चेंज करा. हा इथे बॅकग्राऊंड कलर आहे बघा, त्याचा बॅकग्राऊंड कलर मी ऑरेंज करून घेतो. ओके, आणि त्याच्या बाजूला एक बटन मी अजून ठेवतो. इथे परत एक बटन आपण घेऊ आणि हे बटन जे आहे हे बॉक्स एम्प्टी करण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे, क्लिअर करण्यासाठी. मग मी इथे त्याला टेक्स्ट या ठिकाणी टाईप करतो क्लिअर, क्लिअर. सेम पुन्हा त्याचा फॉन्ट बदलून घेऊ. हा फॉन्ट 14 आहे, 18 करू. ओके, आणि त्याचा बॅकग्राऊंड कलर चेंज करून घेऊ. त्याचा बॅकग्राऊंड कलर मी घेतो थोडासा पिंक कलर मी त्याला यूज करतो. चला ठीक आहे, एक बेसिक सिम्पल कॅल्क्युलेटर आपण तयार केला. आता याच्यात इथे एक व्हॅल्यू टाईप करणार, इथे एक व्हॅल्यू देणार. ॲड बटनला क्लिक केलं की दोघांचे ॲडिशन होऊन इथे रिझल्ट यायला पाहिजे. इतकं सिम्पल आहे. मग आता हे सगळं कसं होईल, कॅल्क्युलेशन्स कसे होतील याचे? मग हे कॅल्क्युलेशन्स करण्यासाठी आपल्याला काय करायचं, त्याचा कोड आपल्याला लिहायचा आहे. त्याच्यासाठी ही ब्लॉक्स नावाचं बटन आहे बघा इथे ब्लॉक्स. आता ही ब्लॉक्स विंडो ओपन होईल आणि तुम्हाला इथे ब्लॉक्स बनवायचे आहेत. आता आपल्या स्क्रीनवर जे जे काय आहे ते सगळं तुम्हाला इथे दिसतंय बघा या साईडला. इथे तुम्ही बघितलं तर एक हॉरिझॉन्टल अरेंजमेंट आहे, त्याच्यात लेबल 1 आहे, टेबल अरेंजमेंटमध्ये लेबल 2 आहे, टेक्स्ट बॉक्स 1 आहे, लेबल 3 आहे, टेक्स्ट बॉक्स 2 आहे, हे कंपोनंट आहे त्याचे. आता आपल्याला बटनवर क्लिक केल्यानंतर ॲडिशन करायची. बटन 1ला क्लिक केलं की ॲडिशन करायची. तुम्ही काय करा बघा, इथे बटन 1वर क्लिक केल्याबरोबर इथे हे ब्लॉक दिसायला लागतात बघा. त्याचा when button 1 click नावाचा हा ब्लॉक आहे, हा उचलायचा असा आणि फक्त ड्रॉप करायचा, इथे ठेवून द्यायचा. आता याचा अर्थ सोपा आहे, when button 1 click म्हणजे जेव्हा मी बटन 1ला क्लिक करेल तेव्हा काय ॲक्शन घ्यायची ती इथे घ्यायची आपल्याला. ॲक्शन काय घ्यायची, जो तिसरा टेक्स्ट बॉक्स आहे त्याच्यामध्ये रिझल्ट ठेवायचा आहे. मग आपण इथे तिसरा टेक्स्ट बॉक्स जो आहे हा सिलेक्ट करू, त्याच्यामध्ये रिझल्ट ठेवायचा आहे. तर त्याच्यासाठी सेट नावाचा ब्लॉक असतो बघा, या ठिकाणी जो ब्लॉक आहे आता त्याचा तिसऱ्या टेक्स्ट बॉक्सचा टेक्स्ट आपल्याला बदलायचा आहे. मग या ठिकाणी तुम्हाला टेक्स्ट बॉक्स 3 डॉट टेक्स्ट असा एक ब्लॉक तुम्हाला दिसेल. टेक्स्ट बॉक्स 3 डॉट, हा बघा, set text box 3 dot text हा ब्लॉक घ्यायचा आणि हा कुठे ठेवायचा? हा याच्यामध्ये इथे ठेवायचा. म्हणजे जेव्हा मी बटन 1ला क्लिक करेल तेव्हा तो टेक्स्ट बॉक्स 3चं टेक्स्ट सेट करेल. इथे काय करायचा? कॅल्क्युलेशन करायचं आपल्याला. टेक्स्ट बॉक्स 1ची व्हॅल्यू आणि टेक्स्ट बॉक्स 2ची व्हॅल्यू ॲड करायची आहे. मग ते कॅल्क्युलेशन करण्यासाठी तुम्हाला मॅथेमॅटिक्सचा ब्लॉक या ठिकाणी यूज करायचा आहे. मग तो कुठे सापडेल? तुम्ही स्क्रोल करून थोडं वरती जा. या ठिकाणी बघा, या ग्रुपमध्ये मॅथ नावाचा ग्रुप दिसतोय बघा. इथे मॅथेमॅटिक्सचे ब्लॉक्स आहेत आणि या मॅथेमॅटिक्सच्या ब्लॉक्समध्ये तुम्हाला ॲडिशनचा एक ब्लॉक दिसेल बघा. तुम्ही स्क्रोल करून जा, तुम्हाला इथे 2 नंबर ॲड करणारा हा ब्लॉक दिसतोय बघा. हा तुम्ही इथे जोडून द्या फक्त. म्हणजे काय करायचं आता, इथे टेक्स्ट बॉक्स 1ची व्हॅल्यू आणि इथे टेक्स्ट बॉक्स 2ची व्हॅल्यू असेल, दोघं ॲड होतील आणि रिझल्ट कुठे जाईल? या ठिकाणी जाईल. मग इथे टेक्स्ट बॉक्स 1 कसा जोडायचा बघा आता. आता परत आपण स्क्रोल करून खाली येऊ. तुमचा जो टेक्स्ट बॉक्स 1 आहे म्हणजे हा पहिला टेक्स्ट बॉक्स, याचं टेक्स्ट आपल्याला त्या ठिकाणी जोडायचं आहे. मग तुम्ही स्क्रोल करून थोडं खाली जा आणि या ठिकाणी त्या टेक्स्ट बॉक्सचं टेक्स्ट नावाची प्रॉपर्टी तुम्हाला इथे दिसेल, टेक्स्ट बॉक्स 1 डॉट टेक्स्ट. हा बघा, हा ब्लॉक आहे, हा तुम्ही उचला आणि हा इथे ठेवून द्या. ओके, आता याला कॉपी करून घ्यायचा. इथे राईट बटन क्लिक करा, याचा डुप्लिकेट बनवा एक आणि हा डुप्लिकेट इथे ठेवा आणि या डुप्लिकेटमध्ये इथे टेक्स्ट 2 करून घ्या फक्त. म्हणजे टेक्स्ट बॉक्स 1चं टेक्स्ट प्लस टेक्स्ट बॉक्स 2चं टेक्स्ट होईल आणि हा सगळा जो रिझल्ट येईल तो कुठे सेट होईल? तो टेक्स्ट बॉक्स 3मध्ये. झाला कोड तयार आपला. आता याला टेस्ट कसं करायचं बघा, सिम्पल आहे. आता तुम्ही याला इथे क्लिक करा आणि इथे AI Companion नावाचा हा ऑप्शन आहे, याला क्लिक करा. याला क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला एक QR code मिळतो हा. आता तुम्ही काय करायचं बघा, आता पुढची स्टेप मी तुम्हाला माझ्या मोबाईलवर दाखवतो.
हे बघा, आता हे ॲप मी सुरू केलं. याला सुरू केल्यानंतर तो जो QR code आहे आता जनरेट झालेला, तो याच्यावर मी स्कॅन करतो आणि QR code scan झाल्यानंतर ते जे ॲप आहे आता ते आपल्या मोबाईल फोनमध्ये दिसायला लागेल. ओके, आता तो त्या ॲपला मोबाईल फोनवर घेऊन येईल बघा. आता काही सेकंदात ते ॲप तिकडे जनरेट होईल PCवर आणि त्याची जी फाईल आहे कंप्लीट प्रोसेस झाल्यानंतरची ती तुमच्या मोबाईलमध्ये दिसायला लागेल. हे बघा, आता हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये आलं आहे बघा. आता मी या ॲपला टेस्ट करतोय बघा. इथे फर्स्ट व्हॅल्यू मी काहीतरी त्याला देतो. फर्स्ट व्हॅल्यू मी दिली सपोज 12 व्हॅल्यू मी त्याला दिली. सेकंड व्हॅल्यू तुम्ही टाईप करा. सेकंड व्हॅल्यू मी दिली समजा 13, 1 3. ठीक आहे. आणि मी ॲड बटनला क्लिक केलं की दोघांची ॲडिशन 25 तुम्हाला दिसते बघा. म्हणजे आपलं जे ॲप आहे ते परफेक्ट या ठिकाणी काम करत आहे असं तुम्हाला दिसतंय. तर अशा पद्धतीने मोबाईल फोनमध्ये तुम्ही हे ॲप जे आहे ते टेस्ट करून बघू शकता.
ओके, तर अशा पद्धतीने आता हे जे ॲप आपण इथे तयार केलं हे आपण टेस्ट करण्यासाठी इथून त्याचा जो AI कॅम्पेनियन आहे तो आपण यूज केला. आता समजा हे ॲप तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे, मग तुम्ही इथे बिल्डमध्ये जा आणि त्याची जी APK file आहे ती तुम्ही डाउनलोड करून तुमच्या मोबाईलमध्ये कॉपी करा आणि इन्स्टॉल करा. जर तुम्हाला याला प्ले स्टोअरवर ठेवायचं असेल, आता प्ले स्टोअरवर पब्लिश करण्याची खूप मोठी प्रोसेस आहे, एक सेपरेट व्हिडिओ आपण त्याची बनवू म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल. पण ते प्ले स्टोअरवर ठेवण्यासाठी तुम्हाला त्याचं हे .abb file असते, अँड्रॉइड ॲप बंडल म्हणतात त्याला, हे तुम्ही तयार करून घ्यायचे. इथून ते रेडी तयार होऊन जाईल, अगदी कंप्लीट रेडी राहील आणि हे तुम्हाला मग प्ले स्टोअरवर आरामशीर पब्लिश करता येऊ शकतं. तर अशा पद्धतीने हे ॲप या ठिकाणी तयार होतात. आता याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी करता येण्यासारख्या आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण आता ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला एका व्हिडिओमध्ये हे सगळं करणं शक्य नाही. आजची पहिली एक इंट्रोडक्टरी व्हिडिओ मी फक्त तुम्हाला या ठिकाणी देतोय की याच्यामध्ये एक बेसिक ॲप आपण कसं तयार करायचं, कशा पद्धतीने ते रन करून बघायचं, टेस्ट करून बघायचं आणि कशा पद्धतीने त्याला आपण पुढे यूज करू शकतो. आता याच्यावर मी खूप सारे ॲप तुम्हाला बनवून दाखवू शकतो. एक सेपरेट सिरीज आपण याची तयार करू आणि त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्स कसे बनवता येतील हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगेल. तर आजची व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडलेली असेल. एक सिम्पल ॲप कसं बनवतात हे मी तुम्हाला या ठिकाणी शिकवलं आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतीलच आणि भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.